नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय जान्हवी भाग एकोणीस. नेहमीप्रमाणे सकाळी सहाचा अलार्म वाजला. आळोके पिळोके देत जान्हवी उठली. पण खरं तर कंटाळा आला होता तिला उठायचा, कारण रात्री बऱ्याच उशिरा तिला झोप लागलेली. पण कंटाळा करून चालणार नव्हता. खिडकी उघडून तिने बाहेर बघितले. थंडगार वाऱ्याची झुळूक आतमध्ये आली. बाहेरचं वातावरण हळूहळू काळोखातून बाहेर येत होतं आणि ते बघून जान्हवी प्रसन्न हसली. आळस कुठल्या कुठे पळाला होता. फ्रेश होऊन ती मेडिटेशन करायला लागली. किचनमध्ये ती चहा करत होती. सोबत तिचं गाणं गुणगुणणंही सुरू होतं. तेव्हा मावशी आल्या. त्याही तिच्या चेहऱ्यावर असं प्रसन्न हास्य बघून गालातच हसल्या. मी करते ना ताई, बसा तुम्ही, मावशी पुढे येत म्हणाल्या. करते मी, तुम्हीच बसा. तसा एवढा पण काही वाईट नाही करत हा मी चहा, जान्हवी त्यांच्याकडे बघून हसत म्हणाली. तुमच्या हाताला लय चव आहे ताई, एकदम सुगरण आहात तुम्ही, मावशी म्हणाल्या. आता एवढं पण कौतुक करू नका हा, जान्हवी. कौतुक करण्यासारखाच आहात ताई, म्हणून करते. आणि खोटं थोडंच आहे, खरं तेच बोलते की. आणि फार प्रेमळ आहात, माझ्यासारख्या नोकर माणसाला एवढा जीव लावता, मावशी जराशा हळव्या होत म्हणाल्या. मावशी काय हो, किती वेळा सांगितलं, असा नका म्हणत जाऊ. मी तुम्हाला नोकरांसारखी वागणूक देते का सांगा बरं, जान्हवी म्हणाली. हा तुमचा मोठेपणा आहे. अहो एवढे आयुष्य किती जणांच्या घरी कामं केली मी. बायका अशा हाडतुडं करत असतात जसं काही आम्ही चोरी करायला आलो त्यांच्याकडे. या बाबतीत त्यांना बरेच वाईट अनुभव आलेले होते. कुठलंही काम छोटं नसतं. मी नोकरी करते, त्याचा पगार घेते. तसेच तुम्हीसुद्धा ही नोकरी करता आणि त्याचा पगार घेता. त्यात असं वागणूक देण्यासारखं काय आहे बरं? आणि तुम्हीही घरातली कामं सांभाळता, म्हणून मी निवांत होऊन बाहेरची कामं करू शकते. नाहीतर थकून घरी आल्यावर मला माझ्यापुरतं तरी स्वयंपाक करायला जमला असता का? मी आहे तोपर्यंत तुम्हाला कधीही उपाशी राहू देणार नाही ताई, मावशी म्हणाल्या. बसा बरं आता, चहा घेऊया. जान्हवीने दोघींसाठी चहा घेतला आणि डब्यातली बिस्किटं मावशीला काढायला सांगितली. दोघींनी गप्पा मारत चहा बिस्किटे खाल्ली. जान्हवी आवरायला रूममध्ये निघून गेली तर मावशींनी नाश्ता करायला घेतला. जान्हवी आवरून आली आणि नाश्ता करून ऑफिसला निघून गेली. ऑफिसमध्ये तिच्या केबिनमध्ये ती एक फाईल चाळण्यात व्यस्त होती. May I come in ma'am? Yes, come in. Ma'am, ही तुम्ही मागितलेली फाईल आणि ते राठोड काल दोनदा येऊन गेले. पराग, जान्हवीचा असिस्टंट, तिच्या हातात फाईल देत म्हणाला. सांगायचं त्यांना काम नियमबाह्य आहे, मंजुरी नाही मिळू शकत म्हणून, जान्हवी म्हणाली. सांगितले मॅम, पण ते म्हणाले मॅडमलाच भेटायचं आहे, ऐकतच नाही आहे. आणि परत ते, पराग अडखळत म्हणाला. काय झालं पराग, स्पष्ट बोल, तत पप्प करू नको.
ते विचारत होते की मंजुरी घेण्यासाठी मॅडमला कितीचा चेक द्यावा लागेल. पराग हे विचारताना चांगलाच घाबरला होता. आले की पाठवा त्यांना, बोलते मी कितीचा ते. जान्हवीच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसून येत होता, पण तिने एक दीर्घ श्वास घेतला. आपल्या प्रोजेक्टचं काम कसं चाललंय? तिने आता शांतपणे परागला विचारले. हो, ते आहे व्यवस्थित सुरू. पराग कामाच्या सर्व डिटेल्स जान्हवीला देत होता. आणि मॅम, ते मोहन देशमुख साहेब दोनदा येऊन गेलेत का? काहीतरी काम आहे म्हणाले होते, परागने सांगितले. ओके, हे पत्र तयार करा आधी, डिटेल्स दिल्या आहेत तशा, आणि माझी सही घेऊन लगेच मेल करा आणि हार्ड का hard copy speed post करा, जान्हवी इन्स्ट्रक्शन देत बोलली. ओके मॅम, लगेच करतो, असे म्हणत पराग निघून गेला. मोहन मला भेटायला आले होते? बापरे, बरं झालं मी काल बाहेर होते. पण परत येतीलच ना? काय विचारतील आणि मी काय उत्तर देऊ? बापरे, मला आता भीती वाटायला लागली. पण तयारी ठेवायला हवी. माझं पण चुकलंच ना. मी कशा अवस्थेत सोडून आली मोहनला. पण माझा नाईलाज होता, मी काय करणार? जान्हवी मनातच विचार करू लागली. तिने परागपासून लपवले असले तरी तिच्या चेहऱ्यावर आता टेन्शन दिसत होते. ती थोडा वेळ विचारात हरवली. नंतर राठोडचे बोलणे तिच्या लक्षात आले आणि राठोडच्या फाईल सी सी ई ओ साहेबांना दाखवायला हवी, त्यांच्यासोबत चर्चा करायला हवी असा विचार करत ती सी ई ओ साहेबांच्या केबिनमध्ये निघाली. May I come in sir? जान्हवीने विचारले. या जान्हवी मॅडम, बोला, काय म्हणताय? सर, ते राठोड बिल्डर्स आहेत, त्यांची फाईल आहे. त्यांना हाऊसिंग टॉवरचे बांधकाम करायचे आहे, पण ती ॲग्रिकल्चर लँड नाही. कसे करायचे? जान्हवी म्हणाली. रिजेक्ट करावी लागेल, अनलिगल काम आहे. हो, तेच सांगितले त्यांना, पण ते प्रेशर देत आहेत. आमदार साहेबांचा फोन आलेला, आपले अध्यक्ष ते पण पाठपुरावा करतातच आहेत, जान्हवी म्हणाली. पाटील मॅडम, हे नेहमीचंच असणार आहे आता, सवय करून घ्या. प्रामाणिकपणे काम करणाऱ्यांना भरपूर लोक असतात मागे खेचायला. ही स्वार्थी माणसं आपल्या तिजोऱ्या कशा भरतील तेवढंच बघतात, गरिबांचा विचार करत नाहीत. पण आपलं काम आपण नीट करत राहायचं, कुठल्याही प्रेशरमध्ये येऊन नाही, सी ई ओ साहेब म्हणाले. Thank you sir, बरं वाटलं हे ऐकून. तेवढ्यासाठी कशाला thank you, आणि काहीही अडचण आली तरी सांगत चला. हो नक्की सर. कॉफी घेणार का? सरांनी विचारले. नको, आता लंचची वेळ झाली ना. ओके, तुमच्या कामाचं कौतुक करत आहेत सर्व. लवकर शिकलात, अशीच प्रगती करत राहा. असं काही नाही सर, तुम्ही मदत करता म्हणून जमते हळूहळू, जान्हवी म्हणाली. असं कसं, तुमची मेहनत आहे, मी काय फक्त मार्गदर्शन करतो, तेही फक्त आवश्यक असेल तिथेच. बाकी तुमची बुद्धी आणि मेहनत. आणि एक नवीन प्रोजेक्ट येणार आहे, त्याला हेड म्हणून मी तुमचं नाव रेकमेंड केलं आहे. महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे. चालेल, करेन मी, जान्हवी म्हणाली.
आणि राठोडचं नका टेन्शन घेऊ. जास्त काही आगाऊपणा केला तर माझ्याकडे पाठवा. तसं तुम्हाला होईल हँडल, खात्री आहे मला. हो सर, करते मी. आणि मदत लागली तर आहातच तुम्ही. बरं, निघू मी? हो चालेल. सी ई ओ साहेब साहेबांना भेटल्यावर ती जेवण करायला घरी निघून गेली. असेच दोन दिवस कामात गेले. उद्याचा रविवार आणि मंगळवारला मुंबईला जायचं असते. तीन दिवसांचे ट्रेनिंग असणार होते तिथे नवीन प्रोजेक्ट संदर्भात. एकदा हा प्रोजेक्ट आला की तिला भरपूर काम असणार होते. रात्री त्याबद्दल विचार करतच ती झोपून गेली. रविवारला ती सकाळी नेहमीप्रमाणे सहा वाजता उठली. आज जरा जास्त वेळ व्यायाम आणि मेडिटेशनला दिला. हॉलमध्ये येऊन बसली तसा मावशींनी चहा आणून दिला. दोघींनी गप्पा मारत चहा घेतला. मावशी, आज नाश्त्याला काय आहे? जान्हवीने विचारले. तुम्ही सांगा काय करायचं? मावशी म्हणाल्या. अ मी बनवते आज नाश्ता, जान्हवी म्हणाली. कशाला, मी करते की. नको, मी करते. तसंही दिवसभर आरामच करायचा आहे आज. ढोकळा बनवूया का? जान्हवी म्हणाली. बरं, पण दुपारचं जेवण मीच बनवणार, मावशी म्हणाल्या. चालेल. इकडे माधुरी आज जान्हवीला भेटायला जायचं म्हणून फार आनंदात होती. कधी एकदा तिला भेटेन असं झालं होतं तिला. बापरे, किती तो आनंद! एवढी एक्साईट तर मी वरात घेऊन आलो तेव्हाही झाली नव्हतीस. विकास तिला केव्हापासून न्याहाळत होता, मात्र आपल्याच मस्तीत आपली तयार करत होती. तर काय, माझ्या जानूची गोष्टच वेगळी आहे. आणि किती दिवसांनी भेटेन मी तिला. किती छान मैत्री होती आमची, माधुरी म्हणाली. मला तर आता भीती वाटायला लागली. ती भेटल्यावर मला सोडून तर जाणार नाहीस ना? विकास म्हणाला. बघू, जानूला विचारते. हो म्हटलं तर तिच्यासोबतच राहते, माधुरी म्हणाली. जा मग, मी पण बघायला सुरू करतो एखादी मैत्रीण, विकास मिश्किलपणे म्हणाला. पण ते ऐकून मात्र माधुरीच्या चेहऱ्यावर भयंकर राग दिसत होता. बघा तर खरं, मग मी बघते तुम्हाला, माधुरी त्याला खुन्नस देत म्हणाली. हे बरं आहे तुझं, चित भी मेरी और पट भी मेरी, विकास बिचारा लहानसा चेहरा करून म्हणाला. मग असणारच, तीही जिंकल्याच्या वैरभावात म्हणाली. गंमत करत होतो गो मी, खरंच छान आहे तुमची मैत्री. मला भरपूर मित्र होते पण असा जिव्हाळ्याचा एक पण नाही, विकास म्हणाला. हो खरंच, माधुरी आहेच तशी लागवी, कुणालाही आपलंसं करते. पण तिच्याच बाबतीत असं घडावं, खरंच वाईट वाटतं रे. लहान असताना काकू पण फार छळायची तिला. कसे दिवस काढले तिचे तिलाच माहीत. लग्न झाल्यावर सासू तरी चांगली भेटायची तर तीही अशी. घरातून निघून गेल्यावर कसे दिवस काढले असतील तिने. मला तर विचार करूनच भीती वाटते. माधुरीचे डोळे नकळतच पाणावले होते. देव पण चांगल्या माणसांचीच परीक्षा घेतो, पण आता ती मोठी अधिकारी झाली ना, त्या परीक्षेत पास झाली म्हणायची, विकास म्हणाला. हो ना, बरं चला आवरा लवकर, जायचं आहे. पण ती आज भेटायला पाहिजे, नाहीतर पुन्हा ही भेट राहून जायची, विकास म्हणाला. भेटेल ग, तसाही सुट्टीचा दिवस आहे आणि तुझी एक्साइटमेंट, दोन्हीचा योग जुळून येणार नक्की. होप सो, माधुरी म्हणाली.
आवरलं ना तुझं, चल निघूया आता. हो आलेच. माधुरीने स्वतःला एकदा आरशात बघितले आणि विकाससोबत ती बाहेर आली आणि दोघे निघाले जान्हवीच्या घरी. इकडे जान्हवी आरामात टी व्ही बघत होती. किती दिवसांनी ती अशी निवांत बसून टी व्ही बघत असेल. पण तेवढ्यात तिचा फोन वाजला. स्क्रीनवर सी ई ओ साहेबांचं नाव. तिच्या लक्षात येत आलं, आज त्यांच्यासोबत येत्या एका प्रोजेक्टच्या व्हिजिटला जायचं होतं. आज तरी निदान सुट्टी घेऊ द्यायची ना. काय यार, कारण नाही चालणार आता, जावेच लागणार. मनातच तिने विचार केला आणि उदास मनानेच फोन उचलला. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.